राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी कार्यक्रमात वाजत असणाऱ्या तुतारीला संबोधून टीका केली. आज सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचा भव्य सत्कार माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. सांगलीच्या जेलमध्ये मी होतो, त्यात सांगलीमध्ये आज माझा लोकप्रतिनिधी म्हणून भव्य सत्कार होतोय. राजसत्ता हिसकावून घ्यावी लागते, कोणी तुम्हाला राजपाट हातात आणून देत नाही. मी पाच निवडणुका हरल्यात तरीही निवडणुकीत उभा राहत होतो. लोक मला वेडा म्हणायचे, पण वेडेपणाचं योग्य आहे, वेडेपणामुळेच क्रांती होते असे आमदार पडळकर यावेळी म्हणाले. सांगली जिल्हा दोन नेत्यांच्या विचारांचा म्हणून बोलबाला नाव घेत नाही, तुम्हाला माहिती आहे, पण मी म्हणतो हा जिल्हा क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडींचा, परिवर्तनवादी विचारांचा. सांगली जिल्ह्याचा नेता देखणा, उच्च विद्या विभूषित आहे, पण त्यानं सांगलीला काय दिलं? आमच्या जतला गावाला जायला रस्ता नाही, पण इथल्या पुढाऱ्यांच्या गोठ्याला जायला डांबरी रस्ता आहे. तुमच्या बापाचा पैसा आहे का? वसंतदादा पाटील एकदा म्हणाले होते, जर जतला पाणी दिलं तर आमच्याकडं कारखान्याला ऊस तोडायला कोण येणार? अशी जर त्यांची आपल्याच जिल्ह्यातील लोकांबद्दलची भावना असेल तर या दुष्काळी भागाचा विकास कसा होणार, असा सवाल गोपीचंद पडळकर यांनी यावेळी केला. जयंत पाटलांचं दुखणं वेगळंच आहे, ते केवळ अकरा हजार मतांनी निवडून आलेत, म्हणजे पडल्यातच जमाय. त्यांचं पोरगं कुठेच आमदार होऊ शकत नाही. हातकणंगलेमध्ये लोकसभेसाठी सर्वे केला, तिथं पण रिझल्ट निगेटिव्ह आला. सांगलीत पण तसंच झालं, आराराबांचे पोरगं आमदार झालं, त्यांच्या बरोबरच्या एकाही नेत्याचं पोरगं आमदार झालं नाही. कसं होणार? तुमचं कर्तृत्वच तसं आहे. पुरोगामी महाराष्ट्र असं म्हणणं हे सगळं थोतांड आहे. जात माणसाला अगदी चिकटूनच असते. समाजात मोठा भाऊ म्हणून तुम्ही पुढे या. आपली इतकी मोठी संख्या असूनही जर आपली ही अवस्था आहे तर छोट्या छोट्या जातींची काय अवस्था असेल? डोंबारी, सुतार, मातंग समाजाच्या मुलांची जात पडताळणी का रखडली ते जाऊन पहा, अधिकाऱ्यांना जाब विचारा. हे सगळं आपण केलं पाहिजे असं मत गोपीचंद पडळकर यांनी सत्काराला उत्तर देताना मत व्यक्त केलं.
कारण नव्वदचे काय टीम होती ती आता राजकारणातून बाहेर पडते, नवीन टीम आली. नव्वदचा आमदार एकटा जयंतराव आहे, अकरा हजारांनी निवडून आल्यामुळं तो पडल्यासारखा आहे. आणि जयंतरावचं दुखणं दुसरं आहे की आर आरचा पोरगा आमदार झाला आणि माझा पोरगा आमदार होत नाही, ह्याचं टेन्शन सगळ्यात जास्त जयंतरावला आहे. आणखी काही नेत्यांना पण त्यांचं नावं घ्यायला नको, हे लगेच स्फोट करतात राज्यामध्ये. आर आर बरोबर असणाऱ्या अनेक पुढाऱ्यांचं दुखणं हे आहे की आर आरचं पोरगा आमदार झालं मग आमचं कसं होणार? तुमचं कसं होणार? तुमची लायकी, तुमची क्षमता, तुम्ही काम केलेलं. जतमध्ये पण त्यांनी जतमध्ये पण चाचपणी केली होती माझ्या अगोदर. त्यांचं ती एजन्सी बिजन्सी, ते फार हुशार माणूस आहे. एजन्सीचा रिपोर्ट आला, नापास पूर्ण, काही जरी केलं तर काही होत नाही. परत त्यांनी हातकलंगले लोकसभेचा सर्वे केला, नापास. सांगलीत पुडी सोडली, लोकसभेला इकडे उभा राहणार आहे, ह्या पार्टीत येणार, होत नाही, शक्य नाही. सत्ता आणि पैसा या मस्तीवरती राजकारण करायची आता वेळ गेलेली आहे, वेळ संपलेली आहे. सत्ता आणि पैशावरचं जर राजकारण असतं तर हा गोपीचंद आमदार होऊ शकला नसता. लोकांच्या हातामध्ये ह्या सगळ्या विषय गेलेले आहेत, लोकांच्या हातामध्ये ह्या निवडणुका गेलेल्या आहेत. हा सांगली जिल्हा दोन पुढाऱ्यांचा आहे असं एक वारंवार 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 म्हटलं जातं, नावं घेत नाही. हा सांगली जिल्हा यांच्या विचाराचा आहे. अरे विचार पाच मिनिटं सांगा ना व्यासपीठावर येऊन त्यांचा विचार नेमका काय होता, आम्हाला कळू द्या काय विचार होता. कुठं त्याचं पुस्तक आहे का, एखादा ग्रंथ आहे का त्या विचाराचा, की ज्या विचारामुळं या जिल्ह्याला या राज्याला त्याचा फायदा झाला. अरे मी म्हणतो हा सांगली जिल्हा नागनाथअण्णा नायकवडींचा, हा सांगली जिल्हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा हा जिल्हा आहे. हा जिल्हा बारा बलुतेदाराचा, अठरा पगड जातीतल्या लोकांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, गरीब मराठ्यांचा जिल्हा आहे. आणि त्यामुळं ह्या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. नुसतं राजकीय नाही, सामाजिक असलं पाहिजे, विकासात्मक राजकारण असलं पाहिजे, ते परिवर्तन झालं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही जो आज आमचा सन्मान घेतलाय तिघांचा, त्या सन्मानानं आमची जबाबदारी वाढली आहे. मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं सागर से भी गहरा हूं, मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कक्कड़ फेंकोगे. मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कक्कड़ फेंकोगे. चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे. तुम हालातों की भट्टी में, तुम हालातों की भट्टी में जब जब मुझको झोंकोगे, तुम हालातों की भट्टी में जब जब मुझको धोको झोंकोगे, तब तपकर सोना बनूंगा, तब तपकर सोना बनूंगा, तुम मुझको कब तक रोकोगे. अनेक वेळा संघर्षाच्या भट्टीमध्ये तुम्ही आम्हाला ढकललंय, आम्ही तावून सुलाखून निघालोय. आणि तुम्हाला पण मी सांगतो, संघर्षाच्या भट्टीमध्ये जो सन्मान असतो ना, तो जगात कुठंच नसतो, तो जगात कुठंच नसतो. जो जो संघर्षाच्या भट्टीमध्ये गेलाय तो सोनच होऊन बाहेर पडतो. त्या मेंढ्यांची संख्या कमी व्हायला लागली आहे, ही गोष्ट खरी आहे, अडचणी पण आहेत. आता आपल्याला दोन्ही बाजूने चालावं लागेल. आम्ही म्हणलो सरकारनं मेंढ्या द्या तर काय पोरं म्हणजे तुम्ही आता आम्हाला परत मेंढपाळ करता का? नाही, मतप्रवाह आहेत वेगवेगळे.
तर आम्ही दोन्ही बाजूने चाललोय. विद्यार्थ्यांच्यासाठी चांगल्या योजना सरकारच्या माध्यमातून आणलेल्या आहेत. सांगली शहरामध्ये ओबीसीची दोन वसतिगृह, मराठा समाजाची दोन वसतिगृह, एक मुलांचं एक मुलींचं, शंभर शंभर क्षमता असणारी दोन वसतिगृह. वसतिगृह बांधण्यासाठी खूप वेळ लागतोय म्हणून सरकारनं निर्णय घेतला, इमारती भाड्यानं घ्यायच्या आणि तिथं वसतिगृह चालू करायचं. महाराष्ट्रामध्ये चोपन्न ठिकाणी आता वसतिगृह चालू आहे. काही ठिकाणी इमारती मिळाल्या नाहीत, भाड्यानं मिळाल्या नाहीत किंवा त्याचे दर जास्त आहेत मेट्रो सिटीमध्ये म्हणून ती राहिलेले आहेत. त्याच्या पुढे जाऊन आम्ही सरकारकडे मागणी केली की शंभर विद्यार्थी दिले तरी विद्यार्थ्यांची सोय होत नाही, गैरसोय होते आणि म्हणून मेंढ्या सोडायच्या नाहीत. आणि मग आम्ही सरकारकडे मागणी केली, जर तुम्ही आमच्या मेंढ्या जंगलामध्ये सोडणार नसाल तर तुम्ही आम्हाला चराई भत्ता द्या, महिन्याला सहा हजार रुपये, चार महिन्याला चोवीस हजार रुपये, आणि स्कीम जाहीर केली. मला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा, म्हणून मला मेंढक्यांचं कायम कौतुक वाटतं. एक लाख वीस हजार मेंढपाळांनी ऑनलाईन फॉर्म भरले, ऑनलाईन एक लाख वीस हजार. सरकारकडे पैसे आठ कोटी होते. मी म्हणलं असं जुळणार नाही, आता तुम्हाला जेवढे फॉर्म आले तेवढे पैसे द्यावे लागतील. त्यांच्याकडे परत वीस कोटीपर्यंत झाले, त्यांनी वीस कोटी वाटले. मी आता अण्णासाहेबांना शब्द देतो की मी त्यांच्याकडे पाठपुरावा करतो आणि एक कोटी एक लाख वीस हजार आता दरवर्षी येणार फॉर्म, त्यांना तुम्ही चराई भत्ता द्यायलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, त्याशिवाय मेळ बसणार नाही. पोरांच्या अडचणी आहेत हो, मेंढका पोरगा असला त्याला पोरगी मिळत नाही, तो परत मेंढर विकतोय, मुंबईत जातोय, कुठंतरी लोकांना जागा घेतोय, लग्न केलं का परत गावाला येतोय, परत मेंढ्या घेतोय, परत मध्ये तू अरे मुंबईला होतो आता कसं काय मेंढरा, म्हणजे अडचणी खूप आहेत, सुविधा नाहीत पहिल्यासारखी. आता लोकांची मानसिकता नाही आहे. पस्तीस पस्तीस किलोमीटर दिवसात चालायचं आणि कुठल्या पण गावात जाऊन राहायचं. स्मशानभूमीजवळ वाडा पडतो, गावाच्या कुठंतरी तीन चार किलोमीटर आतमध्ये वाडा पडतो, कसं करणार लोक? पण त्यातून आता शेतकरी कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी सभागृहामध्ये मी ही आमदारकी पणाला लावेल, त्याबद्दल तुम्ही अजिबात दुमत करू नका आणि पूर्ण क्षमतेने आपल्याला पुढे जायचं आहे. बदल हा नेहमी होतो. एक वेळ तुम्ही सुद्धा राजकर्ती जमात बनणार आहे सगळी लोक. मी नुसतं धनगर समाजासाठी बोलत नाही. अरे उकिरड्याचा पांग फिटतो, आपल्या घरात आई म्हणते की नाही, उकिरड्याचा सुद्धा पांग फिटतो. अरे आपण तर अशी धडधाकट सगळी मंडळी आहोत, आपला सुद्धा पांग फिटेल. आमच्या चिंगा काकूचा सुद्धा पांग फिटणार आहे पुढच्या महिन्यामध्ये, फिटणार आहे, काही चिंता करू नका. आणि त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही आला, उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. जय.